स्क्रीनवरती बघत आहात GMC सांगली मिरज याच्यामध्ये एकूण किती अर्ज आलेले आहेत, त्याच्यानंतर कोणत्या पदासाठी किती अर्ज आलेले आहेत आणि परीक्षा कधी असणार आहे, त्या परीक्षेचं हॉल तिकीट कधी येणार आहे, त्याच्यानंतर मेरिट किती लागू शकतो, परीक्षा कशी असणार आहे, याच्या आपण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, याच्या आधी आपण GMC Miraj Sangli याच्यामध्ये फॉर्म भरण्याची शेवटची जी डेट होती ती संपत आल्यानंतर आपण एक अंदाज सांगितला होता की किती ॲप्लिकेशन आलेले आहेत आणि किती रिअल ॲप्लिकेशन आलेले असू शकतात. तर याच्यामध्ये बघा, आपण ॲप्लिकेशन म्हणजेच रजिस्ट्रेशनचा जो नंबर सांगितलेला होता तो एक्झॅक्टली होता, कारण आपण हा जो रजिस्ट्रेशनचा नंबर होता तो 11.59 म्हणजेच 11 वाजून 59 मिनिटांनी जो फॉर्म भरायचा शेवटचा दिनांक होता त्यावेळेस फॉर्म आलेले होते ते आपण सांगितलेलं होतं. तर 11 वाजून 59 मिनिटांनी या ठिकाणी रजिस्ट्रेशन हे 30,500 समथिंग झालेले होते. तर त्याच व्हिडिओमध्ये मी असंही सांगितलेलं होतं की तर जेवढे ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन होतात त्याच्यापेक्षा 30% विद्यार्थी या ठिकाणी काय होतात, फी भरत नाहीत आणि उरलेले विद्यार्थी फी भरतात आणि जेवढ्या विद्यार्थ्यांनी फी भरलेल्या आहेत त्या सर्वांचं ॲप्लिकेशन हा गृहीत धरला जातो. म्हणून असे एकूण जवळपास 30,000च्या 30% जर म्हटलं तर आपण 9 ते 10,000 विद्यार्थी असे असतात की जे ॲप्लिकेशन फी भरत नाहीत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, याच्यामधून 30,000मधून जर एक आपण 10,000 जर आकडा वजा केला तर 20,000 ॲप्लिकेशन आलेले असू शकतात, असं आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि ती माहिती आपली आहे ना ती एक्झॅक्टली बरोबर आलेली आहे, कारण या ठिकाणी GMC सांगली मिरजला किती ॲप्लिकेशन आलेले आहे त्याची आपल्याला माहिती या ठिकाणी RTI अंतर्गत मिळालेली आहे. आणि याच्यामध्ये जवळपास 19,887 इतके विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत, म्हणजे जवळपास फी भरलेले आहे 20,000 विद्यार्थ्यांनी. तर कुठल्या पोस्टसाठी किती अर्ज आलेले आहेत ते त्यासोबत कुठल्या कॅटेगरीला किती अर्ज आलेले आहेत हे सुद्धा त्या RTIमध्ये सांगितलेलं आहे. आणि हा RTI आपण आपल्या यूट्यूब चॅनलला जॉईन करून किंवा टेलिग्राम चॅनलला जॉईन करून आपण पाहू शकता. तर थोडक्यात आपण बघूया की याच्यामध्ये किती फॉर्म आलेले आहेत, पर सीट कॉम्पिटिशन किती असणार आहे बघूया. तर बघा, आपण जसं की स्क्रीनवरती पाहत आहात तर याच्यामध्ये वेगवेगळी पदे आहेत, वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत त्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर याच्यामध्ये तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे तो झूम करून दाखवायला या ठिकाणी खूप मोठं पेज आहे, झूम करून दिसणार नाही, परंतु तुम्ही टेलिग्राम चॅनल कदाचित जॉईन असाल तर त्या ठिकाणी बघू शकता. तर बघा, या ठिकाणी GMC Miraj वैद्यकीय महाविद्यालय, त्याच्यानंतर GMC Miraj रुग्णालय, त्याच्यानंतर GMC सांगली वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय याच्यामध्ये ज्या पोस्ट निघालेल्या होत्या त्या पोस्ट या ठिकाणी दिलेले आहेत, कोणत्या पोस्ट आहेत आणि या ठिकाणी ज्या कॅटेगरी आहेत त्या कॅटेगरी दिलेल्या आहेत आणि त्या कॅटेगरीनुसार प्रत्येक कॅटेगरीला त्या पोस्टला किती अर्ज आलेले आहेत दिलेले आहेत आणि शेवटी या ठिकाणी किती अर्ज आलेले आहेत प्रत्येक पोस्टसाठी या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यानंतर बघा पुढे जर बघायचं झाल्यास आपण महत्त्वाची गोष्ट आपल्याला हे आहे की एकूण किती अर्ज आलेले आहेत. तर या ठिकाणी बघा टोटल दिलेले आहेत, सर्व पदांसाठी किती टोटल अर्ज दिलेले आहेत. आणि बघा सर्व पदांसाठी या ठिकाणी मी ज्याप्रमाणे या मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं त्याप्रमाणे 19,887 इतके ॲप्लिकेशन फी भरलेले विद्यार्थी आहेत आणि या सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी फी भरलेली आहे. आणि जागा जवळजवळ जागाचा विचार करत झाल्यास 263 जागा होत्या आणि 19,887 भागिले 263 जागा यांचं जर कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला जवळपास 70-75चा आकडा मिळतो. म्हणजेच या ठिकाणी पर सीट कॉम्पिटिशन हे 75 असणार, हे ओव्हरऑल पर सीट कॉम्पिटिशन आहे. तर या ठिकाणी जी पदं आहेत प्रत्येक पदाचा जो पर सीट कॉम्पिटिशनचा जो रेशो आहे तो वेगळा असू शकतो. काही पदांना या ठिकाणी 20चं कॉम्पिटिशन आहे, काही पदांना 30चं कॉम्पिटिशन आहे, काही पदांना 50चं सुद्धा कॉम्पिटिशन आहे, काही पदांना या ठिकाणी 200 ते 250चं सुद्धा कॉम्पिटिशन आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. कॉम्पिटिशन खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि आता दुसरा प्रश्न असा आहे की एक्झाम कधी होणार आहे, आपण प्रश्न या ठिकाणी बघूया. तर बघा जसं की आपल्याला आतापर्यंत माहीत आहे की ज्या ज्या GMCच्या एक्झाम झालेल्या आहेत त्या 45 दिवसाच्या आतमध्ये एक्झाम झालेल्या आहेत. आता ह्या ज्या एक्झाम आहेत त्या डिसेंबरमध्ये होऊ शकतात. एकतर डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये, दुसऱ्या आठवड्यामध्ये किंवा डिसेंबर महिन्यामध्ये किंवा जानेवारी आणि जानेवारी आणि डिसेंबर या महिन्यामध्ये जर एक्झाम येता कदाचित काही कारणास्तव किंवा निवडणुकीच्या कारणास्तव जर झाल्या नाहीत तर 100% या एक्झाम फेब्रुवारी महिन्यामध्ये नक्कीच होणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो आता बघा GMC पुणेची एक्झाम झालेली आहे, मुंबईची एक्झाम झालेली आहे 45 दिवसाच्या आत. त्यामुळे एक्झाम घ्यायला या ठिकाणी कोणताही प्रॉब्लेम सांगली मिरजच्या GMCला होणार नाही. त्यामुळे डिसेंबर किंवा जानेवारीच्या किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये 100% या ठिकाणी एक्झाम होणार आहे. त्यामुळे त्या पद्धतीने अभ्यासाला लागा. विद्यार्थी मित्रांनो अशाच प्रकारे आपल्याला अनेक नवीन भरती जसं की पोलीस भरती असेल, तलाठी असेल, ST महामंडळ असेल, अशा कुठल्याही भरतीचे जर नवनवीन अपडेट आपल्याला पाहिजे असेल तर आपला चॅनल जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांना शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील अशाच प्रकारच्या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.